आज सकाळी अकोल्यातील पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामधील शिव मंदिरात सहा फूट लांबीचा साप निघाल्याने एकच खळबळ उडाली. हा उंचावरील टिनशेडवर आढळून आला. हा धामणा जातीचा साप सर्पमित्र बाळकाळणेंनी अलगद झेलला. अचानक बाळकाळणेच्या हातात लचक भरल्यावरही साप फरशीवर पडून जखमी होऊ नये म्हणून सुरक्षित पकडला, म्हणून लोकांनी आश्चर्य व्यक्त केले. मंदिरातील भाविक भक्तांनी साप वाचल्यामुळे बाळकाळणेंचे आभार मानले. यावेळी येथील समाधान इंगळे, विलासराव देशमुख, पवन काळे, देविदास कोगदे व अन्य शहरातील भाविक उपस्थित होते.